आदरणीय डॉक्टर पवन अग्रवाल सरांच्या या शैक्षणिक क्षेत्रातील कामगिरीबद्दल आणि ओव्हरऑल त्यांचे जे आता इंटरनॅशनल मोटिवेशनल स्पीकर म्हणून जे काही व्याख्यान होतात परदेशामध्ये, त्या संदर्भात आणि तुम्ही जवळीक आहात, तर तुम्ही डॉक्टर पवन अग्रवाल सरांच्या कार्याविषयी आणि त्या व्यक्तिमत्वाविषयी काय सांगता?
तर असे म्हणाले, जीवन सुंदर आहे, अति सुंदर बघा. तुम्हाला जर दशा बदलायची असेल तर तुम्हाला दिशा बदलली पाहिजे. दिशा बदलण्याचं काम डॉक्टर पवन अग्रवाल सरांनी माझ्या आयुष्यामध्ये येऊन गेला असं मला एक साधा वडापाव विक्रेत्याला डॉक्टर बनणं असं म्हणतात, ते फक्त आणि ते माझे मैत्रीचे महावीर म्हणतो डॉक्टर पवन अग्रवाल सर यांच्या सहवासामुळे. कारण म्हणतात की संघर्ष चांगली असेल तर संघटित चांगली होते आणि आपल्या आयुष्यात काही करत होतं. कारण तो प्रवास मी अनुभवतो गेले 20-25 वर्षापासून डॉक्टर पवन अग्रवाल सर माझ्या गंगाबाई एज्युकेशन चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही एकत्र आलो आणि मी स्वतः जीवन मॅनेजर आणि स्वतः एक नाळ वेगळ्या पद्धतीने जोडली गेली आणि सरांच्या सोबत राहण्याचा मला तो एवढा ईश्वरी कृपा आहे असं देशाच्या कानाकोपऱ्यात असो किंवा देशाच्या बाहेर असो, मुंबई डब्बावाल्यांच्या वती सरांचा गाडा PhD आणि त्या माध्यमातून पुन्हा मला ऐकण्याची संधी मिळाली. आणि त्या संधीचं सोनं कसं करावं, तर हे जे जिवंत उदाहरण आहे, आपण फक्त त्यांचा गॅदरिंग अटेंड केलं तर आपण कळवा की मग तो की होतं फक्त कमळात फुल उमललं म्हणतात, तसं इथं आपण बघताय की शाळेच्या बाहेरचं आवार बघितलं तर पूर्ण झोपडपट्टी आहे आणि फक्त शाळेच्या प्रांगणामध्ये पाऊल ठेवायचे हे आहे आणि आपण आतमध्ये बघताय की वेगवेगळ्या नंदनवन विद्यार्थ्यांना इथे वेगळ्या उंचीवर घेऊन जाणारं शिक्षण दिलं जातं. तर आपण चालू.
सर नमस्कार. आपण इंटरनॅशनल स्पीकर आहात. बरेच वर्ष आपण सिनियर कॉलेजवरती प्राचार्य म्हणून काम केलं. इंटरनॅशनल स्पीकर असल्याच्या माध्यमातून आपण विविध देशांमध्ये जाऊन मोटिवेशनल व्याख्यानं दिलेली आहे आणि त्या अनुषंगाने मी आपणास प्रश्न विचारू इच्छितो की या शैक्षणिक क्षेत्रामध्ये गोरगरीब कुटुंबातील जनतेच्या विद्यार्थ्यांकरिता एक सेवा द्यावी आणि ती कशा प्रकारे तुमच्या मनामध्ये संकल्पना आली, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
सर, मी डॉक्टर पवन अग्रवाल. सर्वात आधी मी म्हणेल की या मुंबईमध्ये मला 45 वर्ष झाली आणि पूर्ण धगधगतं जीवन याच्यात आहे. आणि मला आज कळलं की Dhagdhagthi mumbai ज्यांचे संपादक पत्रकार भीमराव सर आहेत आणि त्यांचं नाव भीमराव म्हणून नाही सर, खरंच म्हणतो मी मनापासून, मी खूप पुस्तकं वाचली आहे. मी त्याच्यात ऐकलं आहे की आपले भीमराव आंबेडकर साहेब एक दिव्याच्या खांब्याखाली बसून खूप अभ्यास करायचे. माझी परिस्थिती बिकट होती, खूप काटकसरीने कठोर परिश्रमाने मी अभ्यास केला आणि मनात आलं शिकल्यानंतर उच्च शिक्षित झालो की आपणही गोरगरीब मुलांसाठी काहीतरी काम करावं, शैक्षणिक काम करावं आणि तिथून जरा प्रवास सुरू झाला. खूप हायली क्वालिफाईड आहे. काही असलं तरी आज आपण बघताय, आपण या शाळेत आलात, कळव्याच्या Saint Agrasen High School and Junior College. आपल्याबरोबर माझे मित्र गोरखनाथ पोळ सर, सकपाळ सर, आपण जवळून बघितलंय की आज आपल्याला देवाने सर्व सुख दिली आहे, कुठल्याही डोक्यावर कर्ज बाजारी नाही, काही नाही. आणि अशा याच्यात आपण अशी शाळा बनवतोय, याचा अर्थही त्या भगवंताची कृपा आपल्यावर की त्यांनी आपल्याला काम दिलं. आज तुम्ही ही माझी मुलाखत घेताय, समोर भीमराव सर आहेत. आज प्रत्येकाची बाईट घेऊन कानाकोपऱ्यात काय चाललंय लोकांसमोर ठेवणं ही त्यांच्यावर भगवंताची कृपा आहे की त्यांना पण हे काम दिलं. आपण RSPचं काम जवळून केलंय. सर, माझं मत आहे भीमराव साहेब की आज भारताच्या प्रत्येक नागरिकाने ही देवाकडे प्रार्थना करावी की बाबा मला पैसा दोन पैसा कमी ते चालेल, मला चांगली कामं दे, जेणेकरून कुठेतरी आपले नाव होईल. आणि म्हणून त्यांचं नाव आहे ना Dhagdhagthi mumbai. या आपल्या मुंबई शहरामध्ये सर, मुंबई महाराष्ट्र आणि भारताची राजधानी आहे, आर्थिक राजधानी आहे आणि सर्व सुविधा आहेत, करण्याचं बळ आहे. आणि खरोखर आपण आलात, मला संधी दिली, बस असंच काम आपण निरंतर करावं ही देवाची प्रार्थना आहे. आणि असेच सर आपण आपल्या पत्रकारितेतनं लोकांपर्यंत सर्व भारताच्या चांगल्या लोकांचे विचार पोहोचावे. जसं आता वरती मला सांगितलं की गोरखनाथ पोळ सरांना बघून अच्छा स्पॉन्जी ये वो है जो नॅपकिन की बुके देते हैं हमारे लायन्स के, म्हणजे पहचान आपली झाली पाहिजे सर. आणि तेच आपण करतोय, बाकी काहीच नाही. धन्यवाद सर, एवढं चांगला प्रश्न विचारला आपण. सर, माझ्याकडे 30 वर्षापासून एक कार्पेंटर महेंद्रभाई विश्वकर्मा, ते साधारण 22 वर्षापूर्वी माझ्याकडे हट्ट करत होते की कळव्याला शाळा काढा, शाळा काढा. त्यांची 4 मुलं आहे त्यांची. आज त्यांचा एक डॉक्टर झाला आपल्या शाळेत शिकून. तर मी साहेब तेव्हा इथं आलो, त्यांनी जागा दाखवली. तर मी तिथून इथपर्यंत येईपर्यंत मला घाम फुटला. मी त्यांना म्हटलं नाही जमणार, मी नाही आलो. दुसऱ्या त्यांनी परत बोलवलं, परत मला खूप म्हणजे माझं मनधरणी केली. मी त्यांना म्हटलं महेंद्रभाई तुमच्या मुलांना शाळा पाहिजे ना, माझी वेगळी शाळा आहे, मी तिथे शाळा उघडेन. त्या माणसाने वाक्य बोलले, सर तुम्ही त्यांना शिकवाल, इथल्या गरिबांना कोण शिकवणार?
आणि तिथून सर आम्ही 2021ला आम्ही काय त्याला म्हणतात, घासलेचं दुकान भाड्याने घेतलं भीमराव सर, आणि तिथं 13 मुलं होती सर, आज तिथं 3000 मुलं शिकताय. म्हणजे म्हणतो ना, देवाची कृपा सर, ही आपली संधी मिळाली आणि वास्तू आपली आहे सर, काहीच नाही. प्रत्येक लोक आता लायन्स क्लब आले आलेत सर, विचारता मला फोन, आणखी काय पाहिजे तुम्हाला सांगा. नाही ते म्हणतो ना, देणाऱ्यांची कमी नाहीये सर, घेणाऱ्यांची कमी मला वाटतं. आणि तिथून हा प्रवास सुरू झाला सर. आज 3000 विद्यार्थी आहेत सर, सर्व सपोर्ट करतात. ते कोपऱ्याच्या मध्ये बसलेत, पडद्याच्या मागे आहेत आमचे गोरख सर. सर पाहिजे ती पुस्तकं वर्षभर पैसे देत नाही आम्ही, पाहिजे ती वह्या पुस्तकं देतात. नाही खरं सर, ही छोटीशी वस्तू आहे. आज सकपाळ सर गेले 5 वर्ष सर इथे ऍडमिनिस्ट्रेटिव्हचं काम करतायत, काही पगार घेत नाही. म्हणजे भीमराव सर, देण्याची कमी नाही साहेब, तुमच्यामध्ये नीतिमत्ता पाहिजे, तुमची इच्छा पाहिजे आणि हेच सर होतंय म्हणून आम्ही कमीवर काम करू शकतो, बाकी काही कारण नाही.
धन्यवाद.